व्हायला नको, आता एकत्र आलंय ना, आता समाजाला न्याय मिळायलाच हवा, समाजाला आरक्षण मिळायलाच हवं, म्हणून यामुळे त्यांच्यासोबत जोडून होतो. काही गोष्टी त्यांच्या चुकीच्या लक्षात येत होत्या तरी सुद्धा, परंतु ज्या वेळेला तुम्ही वारंवार मराठा येस ज्या वेळेला मला तुम्ही सांगा, ज्या वेळेला यांनी लढा उभारला त्यावेळेला यांना सर्व पक्षाचे नेते, अगदी सर्व पक्षाचे नेते यांना तिथे भेटायला गेले अंतरावली सराटीमध्ये. यांनी कुठल्याच पक्षाच्या नेत्याला अशी मनापासून प्रतिक्रिया दिली नाही. बघा, ह्यांचा एक वेगळाच टेंबा होता. परंतु ज्या वेळेला शरद पवार त्या ठिकाणी गेले तर यांचं शरद पवाराच्या बाबतीत मध्ये जी आत्मीयता यांना होती किंवा जे काही यांचं प्रेम उफाळून आलं त्या उभ्या महाराष्ट्राने उघड्या डोळ्याने बघितलंय, तेही लक्षात आलं. तरी सुद्धा म्हटलं जाऊ दे, जो माणूस आरक्षणाच्या विरोधात होता, ज्या माणसामुळे आम्हाला आतापर्यंत आरक्षण मिळालं नव्हतं, तो पण आमच्या सोबत आलाय ना, आमच्या आम्हाला आरक्षण भेटावं म्हणून हरकत नाही, जाऊ दे असं म्हणून तेही कानामागं टाकले. परंतु ज्या वेळेला मुलांवर केसेस होत होत्या, ज्या वेळेला साबळेनी गाड्या फोडल्यात, ज्या वेळेला नामदे नामदेवराव जाधव यांच्यावर शाई फेक झालीये, ती शाई फेक शरद पवाराच्या गटातल्या लोकांनी केली आहे. ज्या वेळेला मला ट्रोल करण्यात येतंय, ह्यांची बाजू मी घेतली म्हणून याच्या ओबीसीच्या कार्यकर्त्यांकडनं, त्यावेळेला मी रडतीये, विषाची बाटली घेऊन मी कॅमेरा पुढे बसली की मला गलिच्छ मला बोललं जातं, माझ्या लेकींना बोललं जातंय, एक शब्द तरी बोला माझ्यासाठी तुम्ही, मी नाही या लोकांना उत्तर देऊ शकत, कारण माझा भाऊ फार आजारी होता त्यावेळेला, मी नव्हते या लोकांना गप करू शकत, तुम्ही बोला माझ्यासाठी, मी तुमची बाजू मांडली आहे, तुमच्यासाठी मी छगन भुजबळ यांना त्यांच्या एवढी विरोधात गेली आहे. तर या माणसाचं वक्तव्य होतं, मी त्या बाईला सांगितलं नाही माझी बाजू घे, मला कुणालाही मोठं करायचं नाही, मोठं करण्यासाठी माझी बाजू घ्या म्हणत नव्हतं हो. मला शाब्दिक माझ्यावर रेप होत होता, शाब्दिक माझी हॅरेसमेंट होत होती, मला अक्षरशः मेलेल्या नावा लोकांच्या नावावर सिम कार्ड घेतले होते ओबीसीच्या कार्यकर्त्यांनी, मला फोन करून गलिच्छ बोललं जात होतं. त्या लोकांवर गुन्हे सुद्धा दाखल होत नव्हते कारण त्यांचे सिम कार्ड मेलेल्या लोकांच्या नावावर होते. मला त्याच्यासाठी मी न्याय मागत होते की मला फक्त एक थोडंसं माझ्यासाठी तुम्ही बोला, अर्धा मिनिट बोला की ती महिला आहे, तिला ट्रोल करू नका. तर या बाबाची भूमिका होती, मी त्या बाईला सांगितलं नाही, मी कुणाला मोठं करायला रिकामा नाही, मी मोठं करा म्हटलंच नव्हतं, मला गलिच्छ बोललं जात होतं. तुम्ही स्वतःला छत्रपती म्हणून घेता, छत्रपतींनी स्वराज्याची निर्मिती कशासाठी केली? आया बहिणींची इब्रत वाचवण्यासाठी केली आहे, आया बहिणींची अब्रू वाचवण्यासाठी केली आहे. मग ती कुठल्याही समाजाची असू दे, कुठल्याही जाती धर्माची असू दे, माझ्या शिव शिव छत्रपतींच्या राज्यामध्ये ती महिला सुरक्षित होती. आज तुम्ही तुमच्याच आया बहिणींचे कपडे काढायला लावतात. कोण हे जरांगेचे कार्यकर्ते? जेव्हा मी जरांगेच्या विरोधात बोलायला सुरुवात केली, काही गोष्टी प्रामुख्याने माझ्या लक्षात आल्या, त्यावेळेला ह्याच्या कार्यकर्त्यांनी तोंडसुख घ्यायला सुरुवात केली.
किती गलिच्छ बोलले जात आहे मला. परंतु जरांगेच्या तोंडातनं एकाही न्यूज चॅनलला हे बोलल्या जात नाही किंवा एक बाईट दिल्या जात नाही, महिलांना बोलू नका, महिलांना अश्लील भाषेत कमेंट करू नका, जरांगे बोलत नाही. मग याचा अर्थ काय, जरांगेंनी आदेश दिलेले आहेत, जो कोण आडवा येईल त्याला असंच करायचंय, त्याला असंच बोलायचंय, त्याला असंच ट्रोल करायचंय, हे त्याचंच आहे. जरा जरांगे खरंच मनापासून समाजासाठी काहीतरी करायचंय, मला माझ्या समाजाचं भलं व्हावं, माझ्या समाजामध्ये कुणाचाही ऱ्हास होऊ नये, कुठलंही लेकरू अडकल्या जाऊ नये, ही जर जरांगेची भूमिका असती खऱ्या अर्थानं जरांगे आता विनाकारण आंदोलन करायला उपोषणाला बसलाच नसता आणि आता जे काय त्यांनी घोषणा केली पुन्हा ती केलीच नसती. हे कशासाठी मला सांगा, हा लढा उभारला कशासाठी होता? आरक्षणासाठी. बरं, आरक्षण आपल्याला स्वतंत्र आरक्षण मिळालं ना, अरे कायद्यामध्ये टिकून राहणारं आरक्षण आपल्याला मिळालंय, तरी पण तुमचा अट्टाहास कशासाठी? बरं, जरी आपल्याला स्वतंत्र दहा टक्के आरक्षण दिले तरी मला सांगा, आपलं काय ओबीसी मधलं आरक्षण जे कुणब्यांच्या नोंदी सापडत आहेत त्यांचं काय बंद केलं का? त्यांना ओबीसी मध्ये देऊ नका, त्यांना ओबीसी मध्ये पण मिळतच आहे, ज्यांच्या नोंदी सापडत आहेत त्यांना ओबीसी मधनं पण मिळतच आहे. मग तुमचा हा अट्टाहास कशासाठी? समाज वेडा नाहीये, समाजाच्या या गोष्टी लक्षात आलेल्या आहेत. आणि हा काही त्यांचे जे सहकारी होते ते माझ्या पण संपर्कातले आहेत, मी त्यांना जोडलेली आहे. ज्या वेळेला यांच्या भूमिका बदलायच्या त्यावेळेला मी त्या सहकाऱ्यांना कॉल करायची, दादा अरे हे काय मी आज असं ऐकलंय, दादा अरे, तर ते म्हणायचे ठीक आहे ताई जाऊ दे, कदाचित ते नाही का कुठेतरी त्या मार्गाने आपल्याला मिळेल आंदोलन, कदाचित यांचा अशी गोष्टी केली म्हणजे हे आपल्याला आंदोलन देतील, कदाचित हे मागणी धरून बसलो म्हणजे आपल्याला जाऊ दे, त्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं नाही ताई, आपल्याला आपल्याला आरक्षण मिळावं याच्याकडेच लक्ष द्यायचंय. काही गोष्टी याही लक्षात येत होत्या की बाबा हे काय चाललंय, हे कुठून एवढा खर्च होतोय किंवा काय. त्यावेळेला मला सगळ्यांचं म्हणणं होतं, माझ्या भावांचं ज्यांना मी विचारायचे, ताई शांत, अजिबात याच्यावर काहीच बोलायचं नाही, आपल्याला आरक्षण मिळवण्याशी मतलब, मरू दे जाऊ दे, ज्याने विरोध केला तोच जर खर्च करत असेल ना, आपले जिंकलोच ना आपण इथं, मरू दे ना, हरकतच नाही काही, भेटू दे ना, भेटतंय ना आपल्याला आरक्षण. म्हणून मी अगदी त्या भावांच्या मागणीवर किंवा मलाही वाटत होतं मनापासून माझ्या समाजाला न्याय मिळावा, म्हणून मी शांत होते, मूग गिळून गप होते या गोष्टींवर. मी ज्या वेळेला त्यांना कॉल केला ना ताई, त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून, त्यांचा नंबर माझ्याकडे, मला नाव त्यांचं पाठ नाहीये माझं, पण माझ्याकडे नंबर सेव्ह आहे, मी कॉल केलेला ते सुद्धा हिस्ट्री आहे माझ्याकडे, मी दाखवते. अक्षरशः ते बोललेत की ते कुणाशीही बोलत नाहीत, ते नाही बोलत कुणाशीच, तुमचा काय निरोप आहे तो आम्हाला सांगा, आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवतो, ते तुमच्याशी नाही बोलणार ताई. किंवा मी अट्टाहास धरला की नाही, मला एक शब्द बोलू द्या ना त्यांना, मला हे हे विचारू द्या ना, नाही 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 हे बोलले नाही होणारच नाही, काय तुमचं आम्हाला सांगा ना, आम्ही पोहोचू ना त्यांच्यापर्यंत. ह्या त्यांच्या प्रतिक्रिया येत होत्या त्यांच्या सहकाऱ्यांच्या.
नाही नाही दिलं. मुळात मध्ये तो माणूसच बोलत नव्हता. कारण याचं कारण ताई मी ऐकलंय, मी स्वतःच्या कानाने ऐकलं. ज्या वेळेला मला ओबीसीचे कार्यकर्ते गलिच्छ भाषेत शिवीगाळ करत होते त्यावेळेला मी एका बांधवाला सांगितलं की तुम्ही त्यांना सांगा, निरोप द्या माझा, की तुम्ही माझ्यासाठी एक अर्धा मिनिटं फक्त बोला. त्यांचा फोन चालू होता, ते म्हणले ठीक आहे ताई, म्हणजे दुसऱ्याला सांगितलेलं होतं बोलायला. आणि आणखी एकाला मी पुन्हा हे घेतला, त्याचा फॉलोअप घेतला की मी त्यांना आत्ताच फोन केला होता, तुम्ही पण लक्षात आणून द्या त्यांच्या. तर ते म्हणले ठीक आहे ताई, फोन चालू ठेवा, मी बघा बोलतो तुमच्यासमोर. फोन चालू होता, त्यांनी त्यांना आठवण करून दिली की तुम्ही त्यांच्या कानात जाऊन सांगा. ज्या वेळेला हे तिथं गेलेत, मी ऐकलंय स्वतः, मी ऐकलंय स्वतः, त्यावेळेला हा माणूस म्हणला मी कुणाला मोठं करायला मोकळं नाही. अरे माझी बाजू म्हणजे मला गलिच्छ बोललं जात होतं म्हणून माझी बाजू घ्या म्हटलं, मला मोठं करण्याची गरज नाहीये. माझं जे काही समाजासाठी कार्य आहेत ना, त्यातनं मी समाजाच्या घराघरात पोहोचलेली आहे. मला गरज नाहीये मोठं होण्याची. माझं माझी हॅरेसमेंट होत होती कुठेतरी, त्यासाठी बोला म्हणत होते. एका महिला भगिनीची हॅरेसमेंट होत होती. काय तुम्ही स्वतःला छत्रपतींचे मावळे आणि स्वतःला छत्रपती म्हणून घेता? छत्रपतींचा कुठला गुण तुमच्यामध्ये आहे? माझे छत्रपती फार नम्र होते, असली त्यांची जी भाषा आहे असे कुणाला बोलत नव्हते हो. नाही, विचार करून नाही. हे चुकतोय हा माणूस, हा माणूस समाजाची दिशाभूल करतोय, समाजाला गोंधळात टाकलंय आणि याचा चेहरा आता समाजापुढे आणला पाहिजे. कारण आरक्षण मिळवल्या मिळाल्यानंतर सुद्धा जर तुम्ही गोंधळ घालताय, विनाकारण नाही त्या मागण्यांवर अडून बसताय, याला अर्थच नाहीये. आणि ह्या हे कोण तुम्हाला नाचायला सांगतं, तुमचा रिमोट कोणाच्या हाती आहे, हे अखंड महाराष्ट्राला लक्षात आलेलं आहे, कळलेलं आहे. आणि हे फक्त काय माहिती का, लोक ट्रोल करतायत, कारण करोडो लोक त्यांच्यासोबत होते, आता नाहीत असं म्हणू नका. करोडो लोक सोबत होते, आता नाहीत, लोकांच्या लक्षात आलेलं आहे. आणि आता लोक नाहीत म्हणून लोक पुन्हा जोडण्यासाठी, जोडून राहण्या राहण्यासाठी येणाऱ्या पंचवार्षिकला ही हे वोट बँक जे आहे ना ती विस्कळल्या गेली नाही पाहिजेत. हे लोक माझ्याशी कनेक्ट राहिले पाहिजेत. जे कोण आहे त्यांचे सांगणारे, जे कोण आहे त्यांचे निर्माते, त्यांच्या मतानुसार मग यांना लोकांना जोडून ठेवायचं आहे ना. मग काहीतरी त्रुटी काढायच्या, काहीतरी आपली थुतुरमुतुर नाही का, हीच मागणी करा आणि तीच मागणी करा, जी संविधानामध्ये कधी लागूच होणार नाहीये, ते ते गोंधळ घालत बसायचं आणि काय याच्यामध्ये राहायचं, मीडियामध्ये राहायचंय, चर्चेमध्ये राहायचंय, एवढंच त्यांनी आता चालू ठेवलेलं आहे.